Good morning everyone. आज आपण इंग्लिश भाषा शिकत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्याच्यावरचं सोल्युशन या विषयावरती बोलणार आहोत. बऱ्याचदा स- बरेच जण इंग्लिश शिकायला सुरुवात करतात, कारण त्यांना माहीत असतं की आता इंग्लिशची खूप गरज आहे. मला जॉब मिळवायचा असेल, मला इंटरव्ह्यू चांगला द्यायचा असेल, तर मला इंग्लिश शिकलं पाहिजे आणि म्हणून ते इंग्लिश शिकायला सुरुवातही करतात. पण अडचण येते कुठं? इंग्लिश शिकायला सुरुवात करतानाच त्यांना दोन प्रवाह दिसतात. एक प्रवाह म्हणजे पहिला ग्रामर शिका आणि मग इंग्लिश शिका आणि दुसरा प्रवाह म्हणजे ग्रामरकडे लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त ऐकून ऐकून शिका. हे दोन विचार प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात आणि याच ठिकाणी बरेच लर्नर्स कॉन्फिडन्स लूज करतात की नक्की मी करू काय? कारण डायरेक्ट शिकायचं म्हटलं ऐकून तर तेवढं बॅकग्राऊंड आपल्याला भेटत नाहीये. कारण बॅकग्राऊंड तेवढं भेटत असतं तर मग आतापर्यंत आपण आपोआपच शिकलो असतो ना. आपल्याला तेवढं बॅकग्राऊंड नाहीये, आपल्या आजूबाजूला बोलणारी लोक नाही आहेत आणि म्हणून मग तिथेही आपल्याला प्रॉब्लेम येतो. मग आपण काय करतो? चला, ग्रामरच्या दृष्टीने जाऊयात. आता ग्रामरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जायला गेलोच आपण तर आतापर्यंत आपण ग्रामर शिकलेलोच असतो, तरीही आपल्याला इंग्लिश का येत नाहीये हा प्रश्न मनामध्ये येतो आणि ह्या गोंधळलेल्या अवस्थेमध्ये प्रत्येक इंग्लिश लर्नर आपल्याला बघायला मिळतो. तर याच्यामधून मार्ग काय काढला पाहिजे? काय केलं पाहिजे नक्की? आपण कशा पद्धतीनं भाषा शिकली पाहिजे? तर माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की first of all, try to understand your situation. तुम्ही तुमची सिच्युएशन समजून घ्या. नक्की आपण कोणत्या सिच्युएशनमध्ये आहोत? आपल्याला खरंच इंग्लिशचं बॅकग्राऊंड आहे का? कारण जे जे लोक म्हणतात की तुम्ही ऐकून ऐकून शिका, जेव्हा ऐकून ऐकून शिकतो, नुसतं ऐकूनही उपयोग नसतो. ते बोलायला, एक्सप्रेस करायला तुम्हाला चान्सही मिळाला पाहिजे ना. जर चान्सच मिळाला नाहीये तर तुम्ही त्याचं प्रॅक्टिस कुठं करणार आहात? फक्त ऐकलं म्हणजे सगळं होत नाहीये, because there are some, what can we say that, steps of learning language. There are some language skills. आपण सगळेच लँग्वेज स्किल्स अक्वायर केले पाहिजेत तर आपण खऱ्या अर्थाने ती लँग्वेज शिकू शकणार आहे. फक्त तुम्ही ऐकला म्हणजे इंग्लिश भाषा बोलायला आली असं अजिबात नाही आहे. कारण अशी बरेच मुलं आहेत, ग्रॅज्युएशन करणारी, पोस्ट ग्रॅज्युएशन करणारी, त्यांना ऐकता येतं, ऐकलेलं खूप छान समजतं, पण बोलता येत नाही. असं का होतं? कारण त्यांना एक्सपोजर भेटत नाहीये. मग एक्सपोजर आपल्याला कुठं भेटतं आणि भेटू शकतं का आपल्या आसपासच्या बॅकग्राऊंडमध्ये? जेव्हा आपण एका खेड्यामधून म्हणजे बिलॉंग करतो, त्यावेळेला आपल्या आसपास एकही व्यक्ती इंग्लिशमध्ये बोलणारा नसतो. मग आपण त्याच्याशी इंग्लिश कसं बोलणार आहोत किंवा आपल्याला त्यांच्याकडून किती ऐकायला मिळणार आहे? मग दुसरं सांगितलं जातं की मग तुम तुम्हाला भरपूर सारे मोबाईलला, युट्यूबला व्हिडिओज आहेत, बाकी सगळे मूवीज आहेत, ते बघा, त्यातून तुम्ही शिकाल. ऑब्व्हियसली त्यातून तुम्ही शिकाल, but where will you get exposure? ऐकाल तुम्ही, समजेल तुम्हाला, पण तुम्हाला एक्सपोजर पण भेटलं पाहिजे ना. तुम्हाला कुठेतरी प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे की जिथं तुम्ही बोलू शकाल, जिथं तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होणार आहे.
आणि मग इथं परत प्रॉब्लेम येतो की मग करायचं काय, कोणत्या पद्धतीने जायचं. तर माझी एक सजेशन राहील की तुम्ही पहिला तुमची सिच्युएशन फाइंड आउट करा. एक जर तुम्हाला बॅकग्राऊंड असेल, if someone is there to speak with you, then you can go with this flow. म्हणजे ऐकून तुम्ही शिकू शकता, तिथं ग्रामर शिकायची गरज नाही. जर तुम्हाला बॅकग्राऊंड असेल, जर तुमच्या घरामध्ये आसपास इंग्लिश बोलणारी लोकं असतील, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता, असं बॅकग्राऊंड तुम्हाला भेटत असेल तर नक्कीच तुम्ही त्या प्रवाहाबरोबर गेलेलं चांगलं. आता राहतो दुसरा प्रश्न, ज्यांना काहीच अंदाज नाहीये, काहीच बॅकग्राऊंड भेटत नाहीये, त्या मुलांनी काय करायचं? तर त्या मुलांसाठी माझं सजेशन राहील की ते काय करत असतात की थिंकिंग प्रोसिजर मराठीमधनं करत असतात. सो पहिला आपली जी थिंकिंग प्रोसिजर आहे ती हळूहळू हळू इंग्लिशकडे टर्न करायची आहे. पण मग डायरेक्ट तर टर्न होणार नाही. आज मी मराठी बोलतोय, मराठीतनं विचार करतोय, अचानक मी लगेच इंग्लिशमधनं विचार करायला सुरुवात करेन, असं पॉसिबल नाहीये ना. It takes time, ह्याच्यासाठी वेळ लागतो. ह्याच्यासाठी कुठेतरी तुम्हाला कॉन्फिडन्स येण्यासाठी चांगले तुम्हाला जिथं अडचण आहे तिथून सुरुवात करायला पाहिजे. आणि मग ही अडचण कुठं होते तर तुमच्या डोक्यात येणारा प्रत्येक विचार तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकला पाहिजे. मग याच्यासाठी गरज कशाची पडते तर फक्त ग्रामर शिकून उपयोग नाहीये, तर एखादा पॉइंट असेल, एखादं स्ट्रक्चर असेल, त्याचा यूज तुम्हाला सेंटेन्समध्ये कसा करायचा आहे. फक्त मी S plus V one plus O सांगून उपयोग नाहीये, तर त्याचा यूज करून तुम्ही तुमचं वाक्य कुठं करू कसं करू शकता, त्या स्ट्रक्चरचा तुमच्या डेली कम्युनिकेशनमध्ये कुठं कुठं वापर होतो हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे ना. आणि जेव्हा तुम्हाला हे समजेल तेव्हा तुमची हळूहळू ट्रान्सलेशन प्रोसिजर इंग्लिशमध्ये व्हायला सुरुवात होईल, म्हणजे थिंकिंग प्रोसिजर आपण म्हणूयात, ती इंग्लिशमध्ये व्हायला सुरुवात होईल. आणि एकदा का तुमची थिंकिंग प्रोसिजर इंग्लिशमध्ये सुरू झाली, then there is nothing, मग तिथं काहीच अवघड नाही ना. सो तुम्ही कोणत्या वेनं जायचं, it's depend on you, it's up to you, you decide yourself. कोणीतरी सांगतंय म्हणून तुम्ही तसं करू नका, तर तुम्ही फाइंड आउट करा exactly what situation are you facing, नक्की तुम्ही कुठं आहात, तुम्हाला बॅकग्राऊंड आहे नाही, मग मी कशा पद्धतीनं जायला पाहिजे. You decide your own way and then start learning. आणि मग इथं कुठेतरी तुमचं कन्फ्युजन दूर होईल की बाबा मला या मार्गाने जायचं आहे आणि मग त्या पद्धतीनं मी सर्च करेन की मला या पद्धतीनं कुठं शिकायला मिळेल आणि मी कसा शिकू शकतो. And last point is you need to have one platform. तुम्हाला कोणता तरी असा प्लॅटफॉर्म पाहिजे की जिथं तुम्ही बोलू शकता. मग तो प्लॅटफॉर्म तुमची फॅमिली पण असू शकते, तो प्लॅटफॉर्म तुमचं स्कूल पण असू शकतं, तुमचे फ्रेंड्स असू शकतात, तुमचे टीचर असू शकतात किंवा एखादा क्लास सुद्धा असू शकतो. सो तो प्लॅ प्लॅटफॉर्म जो आहे तो तुम्ही सर्च करा आणि त्या प्लॅटफॉर्मला जाऊन तुम्ही बोलायला सुरुवात करा. जर फॅमिलीमध्ये इंग्लिशमध्ये बोलत असतील, वेल अँड गुड, त्यांच्याशी बोला. नसेल तर स्कूलमधले फ्रेंड्स बोलत असतील त्यांच्याशी बोला. तेही होत नसेल तर एखादा क्लास जॉईन करा ज्या ठिकाणी सगळेजण इंग्लिशचं बॅकग्राऊंड क्रिएट करतील आणि ते इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात करतील, अशा प्लॅटफॉर्मला जा, जेणेकरून तुमचं जे कम्युनिकेशन स्किल आहे त्याला एक्सपोजर भेटेल. फक्त नॉलेज ग्रॅब करून उपयोग नाही, you need to use it. Unless and until you use it, there is no use of that knowledge. Okay, so या पद्धतीने तुम्ही इंग्लिश शिकायला नक्की सुरुवात करा. Follow to learn English and earn confidence.